Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. मी, मिस्टर, ओवी निघालो आहोत यांच्या भाच्याच्या हळदीला. तर माझ्याबरोबर ओवी देखील आहे. चारवी मात्र घरीच राहिली, कारण तिला काही यायचं नव्हतं. तर इथे स्टार्टिंगलाच बघू शकता, खूप छान असं त्यांनी सजावट केलेली आहे. त्यानंतर इथे नवरदेवाला आम्ही हळद लावलेली आहे, मी लावली. त्यानंतर माझ्या नंतर ओवीने देखील इथं हळद लावलेली आहे. तर ओवीला खूप मजा वाटते अशा कार्यक्रमांमध्ये. त्यानंतर माझ्या बाजूला बसलेली आहे माझी मैत्रीण. त्यानंतर मी, ओवी आणि आमच्या जाऊबाई. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. त्यानंतर पुन्हा मी बाहेर जाण्यासाठी निघाली आहे. तर कुठे? तर माझ्या भाच्याचं म्हणजे अद्विकचा आज वाढदिवस आहे. आज 1 मे तारीख आहे आणि आज त्याचा वाढदिवस असल्याने आम्हाला हळदीला रात्रीपर्यंत मला तिथे थांबता आलं नाही आहे. तर मी, चारवी, ओवी आम्ही फक्त वाढदिवसाला जाणार होतो. मिस्टर आम्हाला सोडणार होते आणि त्यानंतर ते हळदीला पुन्हा जाणार होते. तर आम्ही तिघीजणींनी खूप एन्जॉय केलेला आहे अद्विकच्या वाढदिवसाला. तसं वाढदिवसाचं इन्व्हिटेशन भरपूर असं कुणाला नव्हतं, तर मोजकंच लोकांना बोलवलं होतं, कारण घरातल्या घरातच वाढदिवस साजरा होणार होता. तर मी अद्विकसाठी काय गिफ्ट घ्यायचं, तर त्या दिवशी चारवीने केक खाल्ला होता, तर त्याची टेस्ट म्हणते खूप छान आहे. तर तोच इथे केक मी घेतलेला आहे अद्विकसाठी. आज भरपूर ट्रॅफिक इथे लागलेली आहे. तर इथे बघू शकता, इच्छापूर्ती गणेश मंदिर आहे, तर तिथेच आम्ही आता थांबलो आहोत आणि पुढे सर्व गाड्या उभ्या आहेत. आज पहिल्यांदाच असं झालं आहे की इथे ट्रॅफिक झाली आणि गेट पण आता आमच्या समोरच बंद झालं. बाकीच्या गाड्या निघाल्या इथून. जायचं का पायी चारवी, ओवी?
नाही. नो.
चला.
नाही.
गेटामधून इथून साधारण चार गाड्या पास झाल्या आणि त्यानंतर गेट ओपन झालं. तर इथेच आम्हाला 20-25 मिनटं गेले. त्यानंतर घरी गेली, तर वरती वाढदिवसाचा इथे कार्यक्रम साजरा होणार होता, म्हणून मग मी केक घेऊन सरळ वरच निघून गेलेली आहे. आणि अद्विक देखील झोपला नव्हता, तो देखील जागा होता. तर बघा त्याची गंमत. चलो केक काटो. किधर है बर्थडे बॉय?
आजवी.
वाह वाह, भन्नाट वास सुटलेला आहे.
कपडे काढले असेल.
ए घे.
नुसतं तोंड दाखवते मी.
ए घे, चल लवकर केक कापू चला. प्रणिताने घेतलं इथे मटण बनवायला. तर ही आहे मटणाची ग्रेव्ही आणि सुगंध असा भन्नाट सुटलेला आहे.
हॅलो.
भात झालाय का?
हॅलो.
वा.
ओवी, पाडशील त्याला.
बर्थडे बॉय आदवी किती उभा आहे मस्तपैकी. हा बर्थडे बॉय फोटो काढतोय ना अद्विक? छान पोज देतोय रे, मस्त मस्त मस्त.
अधिक मी घे. मला घे.
किसी का.
हम्म. <laughs> जरी का रे पावडर बघू थांब. हा, उभी राहा तू, उभी फोटो काढू आपण.
काढायचे.
Thank you बोल, thank you.
नाही काढला ना.
काकी आहे ना काकी.
बोल, thank you बोल.
Thank you. आपल्याकडे केक कट करतात वाढदिवसाला, त्याचबरोबर ऑक्शन देखील केलं जातं. तर सर्वात अगोदर प्रणिताने इथे ऑक्शन केलेलं आहे, त्यानंतर अमोलने केलं आणि अमोलच्या नंतर पप्पांनी. यांचं झाल्यानंतर मग मी इथे ऑक्शन करायला घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर मी दिशा ओवाळून घेते आणि त्यानंतर मग ऑक्शन करते. तर आता इथे माझं झाल्यानंतर ओवी, चारवी, त्यानंतर दिव्याने देखील ऑक्शन केलेलं आहे.
कट करे, वो भी पकड. Happy birthday to you.
Happy
Happy birthday dear Happy birthday to you. Happy birthday dear Advik.
Happy birthday to you. अद्विकला आज 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर ज्या दिवशी अद्विकचा जन्म झाला ना, तर त्या दिवशीचा दिवस कसा गेला हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते इथे. तर त्या दिवशी कोरोना होता, म्हणजे 4 वर्षामागे तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे की कोरोना त्याच वर्षी आला. तर कोरोनामध्येच अद्विकचा जन्म झालेला आहे. तर 1 मे तारीख होती त्या दिवशी आणि सकाळीच प्रणिताला ॲडमिट केलं होतं कर्जतला दवाखान्यामध्ये. तर मी तिला पाहण्यासाठी जाणार होती. तर मिस्टर आणि मी आम्ही दोघं निघालो तिला पाहण्यासाठी. आम्हाला काही आयडिया नव्हती की आज अद्विकचा जन्म होईल म्हणून. तर आम्ही घर सोडलं होतं सकाळी 10, 10:30ला आणि घरी आम्ही पोचलो थेट संध्याकाळी 6 वाजता. तर चारवी ओवी दोघीच घरामध्ये होत्या आणि त्या दिवशी असं होतं की कोणी कोणाच्या घरी वगैरे जात नव्हतं किंवा बाहेरही जाण्याची कोणालाही परमिशन नव्हती. तर चारवी आणि ओवी दोघीच अख्खा दिवस घरामध्ये राहिल्या. मी जे जेवण बनवलं होतं ते चारवीने ओवीला व्यवस्थित दिलं आणि त्यांच्याकडे एक मोबाईल फक्त ठेवला होता, जेणेकरून आम्हाला त्यांच्याशी संपर्क करता येईल. आणि दोघीही पण खूप छान अशा राहिल्या. तर अगदी पहिल्यांदाच मी दोघींना असं एकत्र ठेवलं होतं आणि दोघी पण व्यवस्थित राहिल्या होत्या. तर त्याच दिवसाची म्हटलं तुम्हाला थोडक्यात थोडी माहिती द्यावी. इथे सर्व बसला होता मी केक खाण्यासाठी.
अद्विक बसला पाहिजे. अशा प्रकारे अद्विकचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आता केक वगैरे कट करून झालं, सर्वांनी केक खाल्ला आणि त्यानंतर सर्व इथे जेवायला देखील बसलेले आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला मला विसरू नका. तसंच चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.